शिक्षण घेण्यात.
आणि याचा जो फायदा आहे सर की त्यानुसार अनुभव आधारित जे शिक्षण आहे, कौशल्याधिष्ठित मूल्यांकन आहे आणि विचारक्षम वि शिक्षण पद्धती आहे, ती वास्तवात कितपत रुजली असं वाटतं तुम्हाला या सगळ्या परिप्रेक्ष्यामध्ये?
चार वर्ष किंवा पाच वर्ष हा कालावधी तसा रुजण्याला, शिक्षण पद्धती रुजण्याला, आपण आता पूर्वी ज्या पूर्वीच्या शिक्षण पद्धती, पूर्वीच्या मॉडेलच्या डिसएडव्हान्टेजेस जे काही आपण बघत होतो त्याचा जर स्पॅन बघितला काही शतकाचा आणि तो रुजलेला पाहिला, म्हणजे तो पार त्या कंपॅरिझननी ही पाच वर्षाची जी काही रुजण्याची जी प्रक्रिया आहे ना, तो स्पॅन खूपच कमी आहे असं वाटतं की अजून थोडासा, येस, ती अगदी अतिशय फास्ट रुजतीये, ही नवीन शिक्षण पद्धती आहे ती फास्ट रुजते, पण अजून थोडासा त्याला वेळ जावा, आणखीन एक साधारण पाच एक वर्षाचा कालावधी त्याला द्यावा लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अजूनही काही पॅकेट्समध्ये असं आहे की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये प्रत्येकाचं जे इंटरप्रिटेशन आहे, जसं आपण चक्रधर स्वामींचा एक गोष्ट आहे की हस्तीचा सिद्धांत नावाची एक गोष्ट आहे की ते सहा आंधळे असतात आणि ते हत्ती न्याहाळत असतात आणि एक म्हणतो की हत्ती खराट्यासारखा आहे, एक म्हणतो की हत्ती भिंतीसारखा आहे, एक म्हणतो की हत्ती याचं, तर तसं national education policy all over इंडियाचं जर आपण हे घेतलं तर असं की प्रत्येकाला असं की नाही नाही अरे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी मल्टीडिसिप्लिनरी आहे, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी मातृभाषेतल्या शिक्षणाची आहे, असं प्रत्येकाने प्रत्येकाचं इंटरप्रिटेशन करतोय. तर एक कॉमन जर एक सगळ्या याचा कॉम्प्रिहेन्सिव्ह जर स्टडी करून एक अवेअरनेस डेव्हलप केला तर ती आणखीन रुजेल. ते चालूच आहे काम सरकार लेवलवर, पण ते आणखीन केलं तर ते तळागाळात चांगली रुजेल.
जेव्हा शिक्षण म्हटलं